शरद पवारांनी पाठिंबा दिला तरीही शेतकरी कामगार पक्षाचा उमेदवार उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं विधान परिषद निवडणुकीत पाडला. शेकापच्या जयंत पाटलांना शरद पवार फक्त बारा आमदारांची मतं मिळवून देऊ शकले नाही. त्यामुळे महाविकास आघाडीतील छोटे पक्ष दुखावले असून ते महाविकास आघाडीपासून सध्या तुटत चाललेत. भारतीय कम्युनिस्ट पार्टीनं विधानसभा निवडणुकीसाठी यातूनच स्वबळाचा नारा दिलाय. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीनं शेकाप, दोन्ही कम्युनिस्ट पार्टी, लाल निशाण पक्ष आणि बाकीच्या छोट्या पक्षांना बरोबर घेऊन महायुतीपेक्षा दुप्पट जागा मिळवल्या. त्यावेळी सर्व छोट्या पक्षांना विधानसभा निवडणुकीत विशिष्ट जागा देऊन सामावून घेऊ असं आश्वासन महाविकास आघाडीतल्या बड्या नेत्यांनी दिलं होतं. पण विधान परिषद निवडणुकीत शरद पवारांना शेकापच्या जयंत पाटलांना निवडून आणता आलं नाही. त्याऐवजी उद्धव ठाकरेंचे पीए शिवसेनेचे उमेदवार मिलिंद नार्वेकर हे निवडून आले. या राजकीय घडामोडीमुळे छोटे पक्ष दुखावले, म्हणूनच भारतीय कम्युनिस्ट पार्टीनं महाविकास आघाडीपासून दूर होत विधानसभा निवडणूक स्वबळावर लढवण्याचा नारा दिलाय. महाराष्ट्रात सोळा जागा स्वबळावर लढवण्याचा त्यांचा इरादा आहे. यात विदर्भ, मराठवाडा आणि मुंबईतल्या एकूण सोळा जागांचा प्रामुख्यानं समावेश असल्याचं भारतीय कम्युनिस्ट पार्टीनं प्रदेश कार्यकारिणीच्या बैठकीत ठरवलंय. या बैठकीला साठ नेते उपस्थित होते. यामध्ये प्रामुख्यानं कॉम्रेड श्याम काळे, अरुण वनकर, युगल रायुलू आणि संजय राऊत यांचा समावेश होता. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.